दीपावली पाडव्याचे निमित्त साधून श्रीदेव कुणकेश्वर देवस्थान ट्रस्टने यावर्षी प्रथमच दीपोत्सव 2017 या कार्यक्रमाचे कुणकेश्वर मंदिरात आयोजन केले होते. मंदिर परिसरात 5000 पणत्या पेटविल्याने मंदिर परिसर उजळून निघाला होता.
या कार्यक्रमाचे औचित्य साधून इंद्रधनु संगीत कलामंच देवगड यांच्या संगीत रजनी कार्यक्रमामध्ये गायक संदीप फडके, प्रियंका वेलणकर, शिल्पा दामले, प्रथमेश बोंडाळे, विनीत मांजरेकर, तेजस प्रभुदेसाई यांनी सादर केलेल्या कलेमुळे उपस्थित श्रोते मंत्रमुग्ध झाले. दीपोत्सव कार्यक्रमाचा प्रारंभ प्राध्यापक LB Achrekar यांनी केला. उपस्थित प्राध्यापक आचरेकर, गायक संदीप फडके, श्रीधर ठाणेकर, अनिकेत पेडणेकर यांचा देवस्थान ट्रस्टच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी अध्यक्ष पुंडलिक नाणेरकर, ट्रस्ट पदाधिकारी सौ आचरेकर, ग्रामस्थ रसिक श्रोते उपस्थित होते.
हर हर नमः.
श्रीदेव कुणकेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने यावर्षी प्रथमच दीपोत्सव साजरा करण्यात आला. त्या दीपोत्सवाला बरेचसे म्हणजे खूपच लोकांनी, भाविकांनी गर्दी केली होती. अशा प्रकारे यावर्षी प्रथमच आम्ही दीपोत्सव साजरा केला. याच्याही पेक्षा जास्त प्रमाणात पुढच्या वर्षी दीपोत्सव केला जाईल. आणि त्या दीपोत्सवाच्या निमित्ताने आज संगीत रजनी हा गायनाचा कार्यक्रमही होता. त्याच्यानंतर पालखी प्रदक्षिणा, त्या पालखी प्रदक्षिणेला सुद्धा बहुसंख्य पर्यटकांनी हजेरी लावली होती आणि खूपच गर्दीचा असा आज माहोल होता. आणि अशा या माहोलमध्ये आजचा दीपोत्सव कार्यक्रम पार पडण्यात आला. मी सर्व उपस्थित सर्व भाविकांना, पर्यटकांना धन्यवाद देईन. याच्याही पुढे त्यांनी आवाहन काही करेन की याच्याही पुढच्या दीपोत्सवाला सर्वांनी हजर राहावे असं आजच मी आवाहन करतो. धन्यवाद.